नमस्कार सर्वांना. पहा, मी आले लक्ष्मीनारायण मंदिरात आणि खूप छान इथं म्हणजे असं इतकं भारी मंदिर आहे. मी पहिल्यांदा नाशिकमध्ये हे मंदिर पाहून एकदम हे झाले होते. आणि हे बरोबर चार वाजता मंदिर उघडतं आणि संध्याकाळी नऊला का दहाला काहीतरी बंद होतं. दिवसभर हे मंदिर बंद असतं. आणि इतकं म्हणजे इतकं शांत वातावरण, इतकं छान असे दर्शन सगळे घेत होते, सगळे फोटो वगैरे काढायचे. असं नाही का आपल्याला दुसऱ्या मंदिरात गेल्यावर काढून देत नाही, पण इथं एकदम असं छान असं मंदिरामध्ये दर्शन वगैरे. आणि इतकं मंदिर म्हणजे असं थोडी पण घाण नाही आणि इतकं असं नाही का थंडी थंडी असल्यासारखं असं वाटत होतं. आणि पहा, इतकं भारी मंदिर, प्रत्येक ह्याच्यावर देवी देवतांच्या मूर्त्या प्रत्येक मंदिरावर, खांब्यावर. आणि इतकं छान असं सर्वजण इतक्या म्हणजे दिवाळी दिवाळीला कसं सुट्ट्याला लोक आल्यावर अशी त्यांची खुशी वेगळीच असते. पहा, हे असे पूर्ण मंदिरावर असे पूर्ण सगळे लहान मोठे सगळे असे मूर्त्या काढलेल्या आणि पाहू शकता तुम्ही, इतके छान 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 असे फक्त पाहतच राहावं असं वाटत होतं त्यांना. आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला ह्या मंदिरात येऊन. आमचं असं अचानकच ठरलं होतं लक्ष्मीनारायण मंदिरात जायचं आणि सगळेजण खूप छान असं. हे पहा, हे इंद्रदेव आहेत इथं, हे इंद्रदेवांची मूर्ती आहे. म्हणजे असं खूप छान पाहायला, असं एकदम बघायला आणि एकदम रेखीव सुरेख मूर्त्या आहेत सगळ्या. सगळे लोक खूप एन्जॉय करत होते. अगोदर लाईट लावलेली नव्हती मंदिरामध्ये, आता पहा लाईट लावली. आम्ही ज्या वेळेला मंदिराचं दरवा डोर ओपन झाली त्यावेळेला आतमध्ये एकदम सगळे असे नाही का एंट्री केली, त्यावेळेला एकदम अंधार होता आणि आता सगळीकडं असे लाईट वगैरे चालू केले आणि खूप छान असं मंदिरामध्ये हे पहा सगळे खंबे वगैरे सगळे सजवलेले. आतमध्ये जास्त म्हणजे लाईट असल्यामुळं एवढं क्लिअर दिसत नाही आहे, पण तरी पण व्हिडिओ मी घेतलेला आहे. आणि तुम्हाला पण लक्ष्मीनारायणाचं दर्शन वगैरे सगळं असं खूप छान होतं. इथून आपल्याला परत खालच्या मजल्यावर जायचं आहे.
हे पूर्ण मंदिराचा वरचा असा पूर्ण सगळा हा भाग आहे. आता इथून आपण नंतर खाली जाणार आहोत. हा हा वरचा छत, जी वरची डिझाईन आहे ती पण खूप छान होती. हे आता आपण खाली आलेलो आहोत. इथं खाली पहा, हे बिस्किटापासून बनवलेलं आहे. अगोदर मला लक्षातच नाही आलं, पण नंतर मी थोडंसं असं जवळ जाऊन पाहिलं ना, तर पूर्ण बिस्किटापासून बनवलेलं हे मंदिर आहे. आणि खूप छान असं पूर्ण हे पहा, पाठीमागची बाजू मंदिराची बिस्किटापासून बनवलेलं आणि खूप छान असं वातावरण होतं. हे आपलं पूर्ण जसं हे मंदिर आहे ना, तसं पूर्ण सर्व बिस्किटाने बनवलेलं सेम टू सेम मंदिर आहे ते. आणि पहा, परिसर किती स्वच्छ आहे. आणि इथं आल्यामुळं असं मन एकदम इतकं असं वाटत होतं, इथून घरी जाण्याची इच्छाच नव्हती. एवढं छान मुलांसाठी खेळण्यासाठी पण तिथं बगीचा वगैरे सर्व आहे. झोके वगैरे मुलांना, घसरगुंड्या आणि बाहेर पण खाण्यासाठी पण सर्व स्टॉल लागलेले आहेत. हे बघा, राम लक्ष्मण सीता त्यांची इथं हे केलेली आहे बागेमध्ये. हे विष्णू नारायण जे समुद्र मंथनातून निघलेले हे नारायणाची मूर्ती. हे पहा, आपल्या सर्व मूर्त्या इथं आहेत. हे पूर्ण म्हणजे.